So very good evening everyone. जसं की आपल्या सगळ्यांना माहिती आहे, CET सेलनी आता लेटेस्ट शेड्यूल रिलीज केलेला आहे. तर हा लेटेस्ट शेड्यूल आता कसा असणार आहे, कुठल्या गोष्टी कधी होणार आहेत आणि कालावधी म्हणजेच टाइम पिरियड काय काय असणार आहे, तर हा व्हिडिओ त्या संदर्भात आहे. तर व्हिडिओ एंडपर्यंत नीट लक्ष देऊन ऐका. सो सगळ्यात पहिलं जे आपलं सीट मॅट्रिक्स असतं, सीट मॅट्रिक्स म्हणजेच कॉलेजेस, कॉलेजेसमध्ये असणारे ब्रांचेस आणि त्या ब्रांचेसमध्ये टोटल किती सीट्स आहे आणि त्या सीट्सचं सेग्रिगेशन, हे रिलीज होणार आहे 25 जुलैला. त्याच्यानंतर ना आपले जे कॅप राऊंड्स आहेत, कॅप राऊंड्स म्हणजे आपले ऑप्शन फॉर्म फिलिंग आणि अलॉटमेंटचे जे राऊंड्स असतात ज्याच्यामध्ये आपल्याला कॉलेज मिळतं. सो हे कॅप राऊंड्स कधीपासून सुरू होणार आहेत, तर 26 जुलैपासून सुरू होणार आहे. सो कॅप राऊंडचं फॉर्म फिलिंग आपल्याला करायचं आहे 26 पासून ते 28 जुलैपर्यंत. त्याच्यानंतर ना कॅप राऊंड 1 मध्ये तुम्हाला कुठलं कॉलेज अलॉट झालंय, अलॉट म्हणजे कुठलं कॉलेज तुम्हाला मिळालेलं आहे, हे तुम्हाला कधी समजणार आहे, तर ही गोष्ट तुम्हाला रिलीज होणार आहे 31 जुलैला. त्याच्यानंतर ना कॅप राऊंड 1चं अलॉटमेंट नंतर ना आता जे तुम्हाला कॉलेज मिळालंय ते तुम्हाला कॉलेज घ्यायचं आहे की नाही, तर ते कन्फर्मेशन करायचा पिरियड आणि त्या कॉलेजमध्ये जाऊन रिपोर्ट करायचा पिरियड जो असणार आहे तो असणार आहे तुमचा 1 August till 3 August till 5 PM only. So 5 PMच्या आतच तुम्ही त्या कॉलेजमध्ये जाऊन तुमचं ऍडमिशन कन्फर्म करू शकता. जर ऍडमिशन राऊंड 1ला कन्फर्म केलं, पुढच्या तीनही राऊंड्समधनं तुम्ही बाहेर असाल. त्याच्यानंतर राऊंड 2 आपला जो आहे तो सुरू होणार आहे. सगळ्यात पहिलं त्याच्या वेकन्सीज म्हणजे राऊंड 1 मध्ये किती जागा गेल्या आणि राऊंड 2 साठी आता कितीची वेकन्सी आहे ती रिलीज होणार आहे 4 ऑगस्टला. त्याच्यानंतर ना राऊंड 2चं फॉर्म फिलिंग सुरू होणार आहे 5 पासून ते 8 ऑगस्ट पर्यंत. त्याच्यानंतर राऊंड 2 मध्ये तुम्हाला कशाचा अलॉटमेंट झालाय, काय मिळालं आहे हे तुम्हाला समजणार आहे 11 ऑगस्टला. आणि मग कॉलेजमध्ये जाऊन ऍडमिशन कसं कन्फर्म करायचं आणि केव्हा कन्फर्म करायचं, तर ती डेडलाईन आहे 12 August till 14 August. आणि तुम्ही ऑनलाईन कन्फर्मेशन 3 PM पर्यंत आणि कॉलेजमध्ये जाऊन कन्फर्मेशन 5 PM पर्यंत करू शकता. त्याच्यानंतर राऊंड 3ची वेकन्सी जी आहे ती 16 ऑगस्टला रिलीज होणार आहे. राऊंड 3चं फॉर्म फिलिंग सुरू होणार आहे 17 टिल 19 ऑगस्ट पर्यंत. त्याच्यानंतर राऊंड 3ची जी अलॉटमेंट असते ती होणार आहे 22 ऑगस्टला. आणि कॉलेजमध्ये जाऊन ऍडमिशन कन्फर्मेशन करणं आणि तुमचं सीट एक्सेप्टन्स करणं याचा डेडलाईन असणार आहे 23 till 25 August till evening 5 PM. त्याच्यानंतर लास्ट आणि फायनल राऊंड जो आपला राऊंड 4 असतो त्याचं जे वेकन्सीज आहे ते डिस्प्ले होणार आहे 26 ऑगस्टला. त्याच्यानंतर ना आपलं राऊंड 4चं जे फॉर्म फिलिंग असणार आहे ते 28 टिल 30 ऑगस्टमध्ये होणार आहे. त्याच्यानंतर राऊंड 4 मध्ये आपल्याला काय अलॉट झालेलं आहे तर हे आपल्याला समजणार आहे 1 सप्टेंबरला. त्याच्यानंतर ना ते कॉलेजमध्ये जाऊन ऍडमिशन कन्फर्म करणं, त्याची जी तुमची डेडलाईन आहे ती आहे 2 till 4 September till evening 5 PM only. आता याच्यानंतर ना जे इन्स्टिट्यूट लेवल राऊंड आहे ILS, आणि ज्याला आपण ए कॅप सुद्धा बोलतो, सो त्याचा फॉर्म फिलिंग कधी ते कधीपासून आहे? तर त्याचा form filling 25th July till 1 September पर्यंत असणार आहे. त्याच्यानंतर ना सगळ्यात महत्वाचं म्हणजे आपलं स्पॉट राऊंड. तर स्पॉट राऊंडची नोटीस म्हणजे किती वेकन्सीज आहेत प्रत्येक कॉलेज टू कॉलेज आणि ते कधी रिलीज होणार बरं, तर त्याचं डेडलाईन आहे 6 टिल 13 सप्टेंबर पर्यंत. सो या दरम्यान तुमच्या कॉलेजेसमध्ये कितीची वेकन्सीज आहे, फॉर्म फिलिंग कधी सुरू होणार आणि राऊंड कधी असणार, या सगळ्या डिटेल्स तुम्हाला मिळणार आहे कॉलेजच्या वेबसाईट्सवरती. ही कुठलीही प्रकारची इन्फॉर्मेशन तुम्हाला CET सेलच्या वेबसाईटवरती मिळत नाही. सो तुम्हाला प्रत्येकी कॉलेज टू कॉलेज जिथं पण तुम्हाला स्पॉट राऊंडसाठी फॉर्म भरायचा आहे, तिथं लक्षपूर्वक तुम्हाला लक्ष ठेवावं लागेल, website time to time check करावी लागेल. आणि अशाच महत्वाच्या updates साठी तुम्ही फॉलो करा, लाईक करा व शेअर करा. Thank you so much.